आता बातमी बीडमधनं समोर येते. आज भाजप आमदार सुरेश धस यांनी मस्साजोगमध्ये जाऊन देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आहे. जेलमध्ये काम करणारे कर्मचारीच आरोपींना मदत करत असल्याचा दावा सुरेश धस यांनी केलाय. तसंच आरोपींना जेलमध्ये VIP treatment दिली जात असल्याचं सुद्धा धसांनी म्हटलंय. या प्रकरणी विविध मागण्या घेऊन सुरेश धस देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. तसंच 25 मार्चला अन्नत्याग आंदोलन करू नये असं आवाहन सुरेश धस यांनी केलंय. धनंजय देशमुख यांना भेटल्यानंतर सुरेश धस यांनी पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांच्यासोबत चर्चा करून माहिती जाणून घेतली आहे. तर आज भाजपा आमदार सुरेश धस यांनी मस्साजोग या गावामध्ये जाऊन देशमुख कुटुंबियांची तसंच ग्रामस्थांची भेट घेतलेली आहे. जेलमध्ये काम करणारे कर्मचारीच हे आरोपींना मदत करत असल्याचा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केलेला आहे. या भेटीनंतर ते केज पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि तिथे त्यांनी पोलीस निरीक्षक वैभव पाटलांशी चर्चा केलेली आहे. तपास नेमका कुठवर आलेला आहे आणि इतर सुद्धा बाबी त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत. दरम्यान पोलीस स्टेशनमधून बाहेर आल्यानंतर सुरेश धस यांनी नेमके काय आरोप केलेले आहेत आपण पाहूयात.
महाजन आणि पाटील, राजेश पाटील या लोकांनी प्रचंड बळ या गँगला दिलेला आहे. आकाची जी गँग आहे खालची, विष्णू चाटेपासून फरार आरोपी कृष्णा आंधळेपर्यंत सगळ्यांना बळ देण्याचं, कारण एक 307 ऑलरेडी कृष्णा आंधळेवर दाखल होता. कृष्णा आंधळे बरोबर म्हणजे 307चा फरार आरोपी असताना हे इथले पाटील आणि महाजन हे त्याला नित्य नियमाने भेटत होते आणि केस पोलीस स्टेशन मधले काही लोकांबरोबर ते याच्यामध्ये पण आलेले आहे, CCTV मध्ये सुद्धा गप्पा मारताना. आता 307च्या फरार आरोपी बरोबर जर पोलीस स्टेशन मधले लोक गप्पा मारित असतील तर मग यांच्याबद्दल काय होणार आहे? 100% बालाजी तांदळे उर्फ महाराज का काहीतरी त्याला म्हणतात, नाही त्याला नाही, कोणते महाराज आहेत काय माहिती. हे बाला तात्या, हा तात्या विंचू जो आहे त्याचा बहुतेक हा मावस भाऊ असावा, हा सुद्धा तपासामध्ये घ्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.